नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो, शिक्षक मित्रांनो, आपलं या आपल्या मराठी शाळा या चॅनलमध्ये परत एकदा स्वागत आहे. बघा मित्रांनो, आपण फार दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता, व्याकरण नियम, वेलांटीचे नियम, कोणती वेलांटी कोणता उकार, नियम लक्षात आहे, तो नियम होता. या ठिकाणी आपल्याला एक आणखीन मजेशीर नियम या ठिकाणी बघायचा आहे. खूप कमेंट्स आले, खूप प्रश्न विचारले गेले आणि आपण त्या प्रश्नांना उत्तर पण दिली. पण एक नियम आज आपल्याला एक सांगायचा आहे सगळ्या मुलांसाठी, पालकांसाठी आणि आपल्यासाठी सुद्धा. अभ्यास करून आपण तो नियम बनवतो. खरा तसा नियम नसतो, पण आपल्याला तो अभ्यासाच्या आधारे बनवता येतो, बनवला जातो. आता या ठिकाणी आपण एक अभ्यास करूया. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या समोर हा जो शब्द आहे खडक शब्द आहे. या खडक या शब्दाला इकडे आपण पहिली वेलांटी दिली आणि शेवटी दीर्घ वेलांटी, म्हणजे इथं ऱ्हस्व वेलांटी दिली, इथं दीर्घ वेलांटी दिली. खिडकी, खिडकी हा शब्द तयार झाला. आता मूळ शब्द आहे हा खिडकी शब्द आहे. खिडकी शब्द म्हटलं की सगळ्यांना कळतं. खिडकी शब्द जो आहे तो खिडकी शब्द म्हटल्यावर सगळ्यांना कळतं खिडकी. त्याच्यावर आधारित आता काही शब्द अनेक आहेत, त्याला प्रत्यय लागतात वेगवेगळे आणि त्याच्या पुढे खूप सारे अक्षर लागून वेगवेगळे शब्द तयार होतात. पण हा शब्द काही बदलत नाही. त्याचं आपण कारण या ठिकाणी पाहूया. आता आपण बघणार आहे खिडकी या शब्दावर आपण या ठिकाणी लक्ष दिलं. खिडकीला, खिडकीला या ठिकाणी आपण एक नियम सुरुवातीला आपण सांगितला होता की शेवटच्या शब्दाला, शेवटच्या अक्षराला काना मात्रा वेलांटी आली तर त्याच्या आधीच्या अक्षराला ऱ्हस्व वेलांटी द्यावी. कशी केलं होतं आपण या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपण केलं होतं, काय केलं होतं आपण या ठिकाणी? आपण एक शब्द लिहिला बहीण, बहीण, बहीण. या न रे बाणाचा जो आहे याच्यावर पण आपण लक्ष दिलंय, बहीण. पण आपण ज्यावेळेस या शेवटच्या अक्षराला काना देतो, मात्रा देतो किंवा वेलांटी देतो, हे बघा ही वेलांटी, बहिणी, बहिणी, या ठिकाणी हे दीर्घ झालेलं आहे, याला वेलांटी आली. शेवटच्या अक्षराला काना मात्रा वेलांटी काही आलं तर त्याच्या आधीची जी वेलांटी असते ती दीर्घ वेलांटी ऱ्हस्व होऊन जाते. इथं ती झाली बहीण, पण इथं काना मात्रा वेलांटी आल्यामुळं त्याच्या आधीची वेलांटी ही ऱ्हस्व झाली. या ठिकाणी तसं होत नाही का? कारण इथं जी होती खिडकी हा जो आपला मुख्य शब्द आहे, मूळ शब्द खिडकी आहे. इथं शेवटच्या अक्षराला दुसरी वेलांटी आहे. इथं सुद्धा मूळ शब्द तसाच राहतो, मूळ शब्दाच्या शेवटची वेलांटी तशीच राहते, पण ला जोडलेला आहे म्हणून काय झालं, खिडकीला. त्यावेळेस याची वेलांटी बदलत नाही आणि बदलू पण नाही, कारण मूळ शब्द खिडकी ला, खिडकी ला, खिडकीचा ही वेलांटी बदलायची गरज नाही, नाही बदलायची, ती दीर्घच राहू दे. खिडकीचा, इथे बघा, खिडकी वर, खिडकी वर, खिडकी वर हे जे प्रत्यय लावलं तरी सुद्धा ती वेलांटी बदलायची नाही. हा नियम वेगळा आहे आणि हा नियम वेगळा आहे. इथं बघा, खिडकीच्या शेवटी खूप साऱ्या च्या या ठिकाणी आले तरी सुद्धा त्याची वेलांटी बदलायची नाही. खिडकी हा मूळ शब्द लक्षात ठेवायचा, कारण त्या मूळ शब्दामध्ये शेवटच्या अक्षराला वेलांटी, म्हणून त्याच्यानंतर जेव्हा काही आपण लावणार आहे तरी सुद्धा ती वेलांटी बदलत नाही. खिडकीच्या, खिडकीची, खिडकीची आणि या ठिकाणी खिडकीत, खिडकीत, हे सगळे शब्द आपले जे आहेत या ठिकाणी आपण वेगवेगळे प्रत्यय लावले आणि त्याचे शब्द बनवले. खिडकी, खिडकीला पडदा लावा, खिडकीचा पडदा कुठं आहे, खिडकीवर चढू नको, खिडकीच्या काचा कोणी फोडल्या, खिडकीची काच कोणी फोडली, खिडकीत बसू नको. हे आहेत आपले शब्द. हा नियम वेगळा, हा नियम आजचा लक्षात ठेवा. कोणता मूळ शब्द जो आहे त्याची वेलांटी ही या ठिकाणी बदलत नाही, कोणतेही प्रत्यय लावले तरी सुद्धा या ठिकाणी आपण लक्षात ठेवायचं आहे. याचा सराव करा. एक शब्द मी तुम्हाला देतो, एक शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. या ठिकाणी मी तुम्हाला एक शब्द दिलेला आहे. काय शब्द दिला? पिशवी. हा शब्द मी तुम्हाला दिला. आता या पिशवी या शब्दाला वेगवेगळे प्रत्यय लावला आणि वेगवेगळे अक्षर लावा आणि काय काय शब्द तयार होतात ते मला तुम्ही कमेंट्स करा आणि सराव करा आणि लिहा, वाचा आणि पुढे जा.